SCN NEWS बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Ghungru electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर घोटी महामार्गावरील साकूर फाटानजीक गुरुवार दिनांक चौदा मे रोजी पहाटे सहा वाजेच्या सुमारास भिवंडीकडून ओडिसाकडे सुमारे त्रेपन्न प्रवाशांना घेऊन जाणाऱ्या आयशर पलटी झाला. त्यातील तीन प्रवासी गंभीर तर पाच जण जखमी झाल्याची घटना घडली. घटनेनंतर आयशर चालक फरार झाला असून स्थानिक नागरिकांनी सर्व प्रवाशांना वाडीवरे येथील पाटील लॉन्स येथे राहण्याची सोय केली. सिन्नर घोटी हायवेवरील साकूर फाटानजीक गुरुवार दिनांक चौदा मे रोजी सकाळी सहा वाजता भिवंडीहून ओडिसाकडे सुमारे त्रेपन्न प्रवाशांना घेऊन जाणारा आयशर टेम्पो क्रमांक एम एच वीस ई जी एकोणऐंशी पन्नास पलटी झाला असून त्यातील तीन प्रवासी गंभीर जखमी झाले असून पाच प्रवासी किरकोळ जखमी झाले आहे. सर्व जखमी प्रवाशांना उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आले. यावेळी एस एनचे प्रतिनिधी शहाबाद शेख यांनी प्रवाशांशी चर्चा केली असता या आयशर मालकाने या प्रवाशांकडून प्रत्येकी चार हजार रुपये असे दोन लाख असे एजंटद्वारे घेतले असून त्यातील दीड लाख रुपये आयशर चालकाला प्राप्त झाल्याचे समजते व उर्वरित रक्कम एजंटने स्वतःकडे ठेवून घेतली आहे. ही घटना घडल्यानंतर सर्व प्रवाशांना दीड लाख रुपये परत करण्यात आले आहे.
कुठून गाडी आली? हां, किती पैसे घेतले यांच्याकडून?
यांच्याकडून घेतले, यांच्याकडून एक एक लाख चाळीस हजार रुपये घेतले. ते एजंटनी दोन लाख रुपये यांच्याकडून कॅश घेतले.
हां.
एजंटनी दोन लाख कॅश घेतले आणि एजंटनी आमची गाडी लावली एक लाख चाळीस हजारात. एक लाख चाळीस हजार यांचे आम्ही परत यांना केले ऑफिस.
हां.
आत्ता आत्ता दिले, अर्धा तास एक तास झाला आहे.
हां.
एक लाख त्यांना चाळीस हजार ऑफिस त्यांचे देऊन हा, दोन लाखातून.
दोन लाखातून का?
एजंटला एजंटकडे यांचे साठ हजार एजंट का बाकी यांची.
गाडी कुठली प्रॉपर?
गाडी औरंगाबादची.
आणि तुम्ही कोण आहे?
मी म्हणजे येत होतो औरंगाबाद त्याच गाडीमध्ये.
हां,
गाडीमध्ये येत होतो त्याच, म्हणजे तिकडे आमच्या समोर झाली.
पण येत होती गाडी आणि हे लोक भेटले, ते कंपनी समोर गेलो आणि त्यांना वसुली केली या लोकांनी, पण किती केले ते माहीत नाही. आणि आम्हाला एक लाख चाळीस हजार रुपये दिले त्यांनी.
कोणी दिले?
समोरच्या माणसाने ज्यांना गाडी लावली.
तर घटनेबाबत परिसरात माहिती मिळताच स्थानिकांनी मदतीसाठी धाव घेतली व तहसीलदार अर्चना पागेरे यांनी तात्काळ दोन बसेसची सोय करत या सर्व प्रवाशांना वाडीवरे येथील पाटील लॉन्स येथे राहण्याची सोय करण्यात आली. तर यावेळी माणुसकीचे दर्शन घडवत नागरिकांनी या प्रवाशांची जेवणाची व नाश्त्याची सोय केली. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक स्वप्नील जाधव हे आपल्या सहकाऱ्यांसमवेत घटनास्थळी हजर होत पाहणी केली व पुढील तपास करत आहे. घटनेनंतर आयशर चालक फरार झाल्याचे समजते. SCN NEWS साठी शहाबाद शेख.
इगतपुरी तालुका अध्यक्ष. आज साकूरफाटा इगतपुरी सिन्नर हायवेवरती साकूरफाटा या ठिकाणी एक ट्रक मजुरांना घेऊन भिवंडी येथून ओडिसा येथे चालला होता. त्यांनी त्या ट्रकला दोन लाख रुपये भाडं देऊन आणि प्रायव्हेट चार हजार रुपये प्रमाणे पर व्यक्ती अशा पद्धतीनं घेऊन चालला असताना आणि त्याची झोप झालेली नाही, काही नाही, ह्या पद्धतीनं तो ट्रक पलटी झाला. सुदैवाने काही जीवितहानी किंवा अशी काही झालेलं नाहीये, नशीब असं. परंतु लोकांनी थोडा विचार करायला पाहिजे का आपण असे प्रायव्हेट गाड्या करून गेल्यापेक्षा शासनाने गाड्यांची सोय केलेली आहे तर त्याचा थोडा विचार गांभीर्याने विचार केला पाहिजे. आणि एवढे त्रेपन्न लोक एकत्र एका गाडीमध्ये चालले ही सुदैवी गोष्ट आहे. आम्ही त्यावेळेस सकाळी आम्हाला माहिती झाल्याबरोबर पिंपळगाव डुकऱ्याचे सरपंच भगवान वाकचौरे, तसेच शिवाजी धनकर असेल, तसेच बाळासाहेब खातळे असेल, हे सर्वांनी घोटी खुर्दचे माजी सरपंच बाळासाहेब खातळे हे सर्वांनी एकत्र येऊन आणि तात्काळ त्यांना नाश्ता पाणी पाण्याची सर्व सोय केली. तसेच आम्ही तहसील मॅडम अर्चना पागेरे यांच्याशी संपर्क साधून मी त्यांना गाडीची सोय करा असे सांगितलं आणि पाटील साहेब एस टी डेपो त्यांनी दोन गाड्यांची बसची व्यवस्था करतो, आपण त्यांना बॉर्डरपर्यंत सोडू असं सांगितलं आणि दोन बसची तशी सोय केलेली आहे. तसेच आपले वाडीवाऱ्याचे पी आय साहेब जाधव साहेब यांना संपर्क करून साहेबांना सुद्धा चांगले सहकार्य केलं. त्यांनी डिपार्टमेंट त्वरित हजर झालं आणि त्या गाडीची कंडिशन बघता असं वाटतं की खरोखर त्याच्यात खूप जीवितहानी वगैरे झाली असती, परंतु नशीब चांगलं का कोणी काही जीवितहानी नाही झाली नाही. तरी लोकांनी थोडा वेळेचं भान ठेवून तुम्हाला सरकार सगळं सहकार्य करतंय या पद्धतीनं वागलं पाहिजे. सोशल डिस्टन्स वगैरे आणि बाहेर जायचं असेल तर तुम्हाला बसची सोय केलेली आहे, सगळं केलेलं आहे, तर त्याचं थोडं भान राखून लोकांनी वागलं पाहिजे.